नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता पार्थ आणि काव्या मात्र कॉफी घेत असतात तेव्हा तिथे लपून त्यांना रम्या बघत असते. काव्या मात्र आता फक्त पार्थला कंपनी देण्यासाठी कॉफीचा मग हातात घेते, परंतु सगळी कॉफी आता त्याच्या मगमध्ये ओतून देते. परंतु इकडे मात्र आता रम्याला वाटतं की तिने कॉफी पिली आहे. तिला फोन येतात, जेव्हा ती उठून जाते तेव्हा रम्या मग बघते आणि खूपच खुश होते की हिने कॉफी पिलेली आहे. दुसरीकडे मात्र आता थोड्या वेळाने काव्याला झोप येऊ लागते. उगाचच मी कॉफी पार्थला दिली असं ती म्हणू लागते. चांगले म्हणत होते मला प्या कॉफी, पण मीच पिली नाही. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र नंदिनीला आता आईची खूप आठवण येत असते आणि ती आईला फोन लावून मात्र रडू लागते. इकडे आईला तिची काळजी वाटते, जरा भेटायला येत जा अधूनमधून असं बोलते. तेव्हा ती म्हणते येणारच आहे आई. तर तेव्हा आता आई म्हणू लागते हो ये, चांगली मोठी सुट्टी काढून घे. आता मात्र नंदिनी वेगळ्याच हेतूने बोलत असते, हो आई आता खूपच मोठी सुट्टी काढून येणार आहे मी तिकडे. दुसरीकडे मात्र आता नंदिनी फोन ठेवते तेवढ्यातच तिच्या घड्याळाचा आवाज येतो आणि आता तिच्या लक्षात येतं की जीवाने आपल्याला बोलवलेलं आहे. दुसरीकडे आता सकाळी मात्र रम्या आणि वसुंधरा खूप खुश असतात. त्यांना असं वाटतं की आता मात्र काव्या झोपूनच असेल आणि मी पार्थ बरोबर छान मस्त ऑफिसला निघून जाईल आणि त्याला दाखवेल सुद्धा की ही कशी झोपा काढते. परंतु काव्याने मात्र ती कॉफीच पिलेली नसते. दुसरीकडे नंदिनी आता जेव्हा रूममध्ये येते तेव्हा जीवाला ती शर्ट घालण्यासाठी मदत करू लागते. जीवा मात्र तिच्याकडे बघतच असतो, पण नंदिनी मात्र त्याला शब्दानेही काहीच विचारत नाही. दुसरीकडे ती त्याची शर्टचे बटनही लावून देते. त्यानंतर मात्र ती तिथून निघून जाऊ लागते, परंतु आता जीवा मात्र तिचा हात पकडतो आणि तिला थांबवतो. इतक्यात मात्र आता तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, तुला माझ्याशी बोलायचं पण नाहीये का? आणि असं मात्र आता तो बोलत खूप वेळ बोलत राहतो की खरंच माझं चुकलं आणि असं तो बोलत असतो. बराच वेळ बोलल्यानंतर आता त्याचं लक्ष मागे जातं तर तिथे नंदिनी उभीच नसती. तर तो विचार करतो ही माझं काही न ऐकता निघून गेली म्हणजे. आणि त्यानंतर तो पुन्हा घड्याळाचं बटन दाबतो, परंतु नंदिनीचं वॉच सुद्धा तिथंच असतं. आणि हे बघितल्यावर मात्र आता पुन्हा एकदा जीवाच्या लक्षात येतं की आपण नंदिनीला खूपच दुखावलेलं आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मानिनी काव्याला सांगते जरा एवढा चहा जीवाला नेऊन देशील का? तेव्हा मात्र आता काव्या चहा घेऊन रूममध्ये येते तेव्हा मात्र तो मोल तुटलेला तिला दिसतो आणि ते बघून मात्र आता ती जीवाकडे बघते. जीवाही तेवढ्यात तिथे येतो, परंतु आता ती त्यातून पुढे जायचं ठरवते, त्यामुळे आता ती जीवाला काही प्रश्न करत नाही. दुसरीकडे मात्र आता जीवा काकांना सांगत असतो, काव्याने जेवढं माझ्यावर प्रेम केलं आहे ना त्यापेक्षाही जास्त नंदिनी माझ्यावर प्रेम करते. दुसरीकडे मात्र आता पुन्हा एकदा नंदिनीला जीवा अडवतो आणि तू माझ्याशी बोल एकदा असं सांगू लागतो. तेव्हा मात्र नंदिनी काहीच बोलत नाही, परंतु खूप प्रयत्न केल्यावर नंदिनी एकच प्रश्न विचारते, तुम्हाला माझ्यापासून डिवोर्स हवा आहे का? आणि हे ऐकून मात्र आता जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.